दोनशेचे वीस टक्के कसे काढायचे आपल्याला? तर मग काय करायचं याच्यात आपल्याला सुरुवातीला दोनशे घ्यायचे, हे दोनशे घेतले, नंतर हे वीस घेतले, गुणाकाराचा चे म्हणजे गुणाकार आणि टक्के म्हणजे भागाकाराला शंभर. मग आपल्याला काय करायचा, हा एक झिरो कमी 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 करायचा. मग इथं उरले किती, इथं उरले वीस आणि इथं उरले किती, इथं दोन उरले. वीस गुणिले दोन म्हणजेच आपलं उत्तर येणार चाळीस. ज्याप्रमाणे हे केलं त्याप्रमाणे तुम्हाला तीनशेचे तीस टक्के काढायचे आणि उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, काय करायचं, तीनशेचे तीस टक्के काढायचे. उत्तर जर समजलं असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहून पाठवायचं आहे.